राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागच आमचे जे मित्र आहेत किसन पिचड सर, त्यांचा आणि आमचा एक व्हिडिओ झाला होता की त्यांचा चॅनलचा पूर्ण क्रायटेरिया झाला आहे, 4000 वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर हे त्यांचं पूर्ण झालं. पण ते कसं आहे, आम्हाला चॅनल मॉनिटाईज करता येत नाही, मला पण येत नाही. मग जे आमचे खास एडिटर आहेत अमोल तळपे, ज्यांच्यामुळं आम्ही यूट्यूबमध्ये आलो आहे, ते आता घरी आलेत, म्हणजे आमच्याच गावचे ती, पण बाहेर राहतात काही कारणास्तव. मग ते आता घरी आलेत, मग त्यांच्याकडून आता मॉनिटाईज करायचं काम चालू आहे. तर चला मग आज आनंदाची गोष्ट तर राहतेच का किसन पिचड सरांचा चॅनल आज मॉनिटाईज करतो आहे, आम्ही अप्लाय करतो आहे मॉनिटाईजसाठी. तर दोस्तांनो, आता आम्ही बसलो आहे गावाच्या बाहेर थोडासा, म्हणजे निवांत जरा हवेमध्ये एक घरापाशी सावलीला. आणि मग ते किसन पिचड सरले आम्ही बोललो होता का म्हणला जे आमचे एडिटर आहेत अमोल तळपे सर, ते आलेत आता. तर त्यांचं चालू आहे मग चॅनल म्हणजे हे मॉनिटाईज करायचं काम. तर का हो पिचड सर, आता ह्या गोष्टी आपल्याला जमते नाही, त्याच्यामुळं मग
आता काही मला अजून एडिटिंग नाही जमत नाही व्हिडिओची व्यवस्थित आता, त्याच्यामुळं मग.
नाही, आता तुम्हाला तर एडिटिंग येत नाही. मी 2 वर्षाच्या ह्याच्यामध्ये, पण मला अजून चॅनल मॉनिटाईज कसं करायचं याचं माहीत नाही ना. आणि तळपे सर आहेत हे पूर्ण परफेक्ट आहेत. आता बरेच मित्र आम्हाला काय म्हणतात का कसा करायचा सांगा. तर मित्रांनो आता पहा, हे त्यांची मॉनिटाईज करायची प्रक्रिया चालू आहे इथं. हे सोपं आहे का अवघड आहे हो?
हाय सोपाच आहे, पण मग ते जमला पाहिजे नाही का.
पण मोबाईलवर सांगता येते का अशी कोणाला?
सांगायला तसं आपण व्हिडिओ बनवू शकतोय, पण मग समोरच्याला ते कळायला पाहिजे.
पण मग असं फोनमध्ये सांगून का हे दाब ते दाब असं नाही ना.
नाही नाही, फोनमध्ये सांगून नाही जमत.
म्हणजे आमच्या बऱ्याच मित्राला काय वाटत असेल कदाचित का बुवा हे मुद्दाम सांगते नाही ती
नाही नाही, फोनमध्ये नाही सांगता ती गोष्ट. असा व्हिडिओ बनवून किंवा समोर असला ना तर येते सांगता नाही का.
क्लीन रेकॉर्ड. तर आता ज्यांच्यामुळं आम्ही यूट्यूबमध्ये आलो आहे त्यांचं सहकार्य घेऊन आम्हाला ह्या काही गोष्टी करायला लागत होती. आणि चालू आहे हे म्हणजे त्यांचं अप्लाय करायचं काम. अप्लाय झाल्यानंतर किती दिवसांना मॉनिटाईज होईल चॅनल साधारण?
चॅनल साधारण तरी ना 8 दिवसात, 8 दिवसाच्या आत होतात, कधी कधी 15 दिवसही लागतात किंवा महिनाभरही लागतोय. जसं आपलं जर काही दुसऱ्यांचे व्हिडिओ वापरलेले असतील तर जरा जास्त दिवस लागतात किंवा मग होते नाही.
हां, मला तर नाही, आता मला तर लागलो होतो बुवा कंप्लीट 3 हप्ता नाही का, 3 हप्ता लागलो होतो.
3 हप्त्या.
पण बरेच आपल्या मित्रांचं आपण केलं तर ते 3 हप्ता नाही लागलं, काय 2 दिवसात झालं आहे ना.
माझा एक चॅनल ना 2 दिवसात मॉनिटाईज झाला होता.
पाहू आता यांचा, पाहू आता किती दिवसात होतोय.
2 दिवसात. आता यांचा पण कधी होतो एक आता कळेलच तुम्हाला.
चला मित्रांनो, आता पिचड सरांनी पण आता मस्तपैकी पेमेंट चालू होणार आहे. त्यांच्या मेहनतीचं फळ आहे, भरपूर मेहनत घेतली त्यांनी पण.
का हो, आज गाडी कुठं उडवायचा बेत काय?
नाही नाही, उडवणार नाही मी आता.
मग?
मला पिचड सरांनी शिकवली गाडी ना, एवढी काय सहज उडणार नाही.
असं आहे का? नाही बाबा, आम्हाला वाटलं बाबा येत नाही गाडी, मग कुठं उडवायचा प्लॅन आहे का काय?
नाही, येत नाही एवढी क्लिअर नाही येत, पण मग येते बा कशी उडणार नाही आता, तिला चावी नाही काय नाही.
हा, शिकून घ्या ना, उद्या तुम्हाला गेला उद्या कुठे जायचा ठरला तर आता कवर पाय पाय फिरणार ती.
हा, पण मग आता आहे घेऊ आपण शिकून घेऊ गाडी घेऊ हळूहळू. आपली परिस्थिती अजून एवढी काही खास नाही, नाही का.
हा.
तुमचा चालेल म्हणताय सीझन करायचं काम झालं का नाही अजून?
ते आहे. चालाय ना अजून मॉनिटाईजला टाइम लागत आहे हो, लगेच लगेच नाही ना होत.
टाइमच लागत आहे. चालेल, किती अर्धा तास लागेल का
15 मिनिटं लागतील अप्लाय करायला आता.
अप्लाय करायला? चला,
आता अर्ध्या तासात आता काम झालं आपला.
आपण पिचड सरांनी काय करू ना आपल्या ह्याच्यामध्ये आणला सहकार्य, शेवट त्यांचा पहिला पेमेंट काढेपर्यंत आपल्याला सहकार्य करायला लागेल बरं का. पण
पहिला पेमेंट आलो, पिचड साहेब पार्टी देणारच ना आपल्याला.
त्यांना मी नाही मागणार, खरं कसं आहे, त्यांच्याकडून आता काय मागायचे ते आपल्याला हे जे मागताय तिथंच नाही का.
हा?
तुम्ही राहीलच पार्टीचं, पण मी नाही मागणार.
<laughs> नाही नाही, मॉनिटायझेशनची म्हणजे पगार आले हो, असा नाही.
हा हा हा, नाही तो एक आनंद सांगायचा.
पहिला पगार आला ना का मग पिचड साहेब आपल्याला तोंड तर गोड करतील ना.
बरं बरं, चालेल.
आणि मग हा,
मिठाई काय आणशाल हो? मिठाई काय आणशाल?
पण हे राहतात तिकडे कसाऱ्याला आणि आपल्या इकडे रोजही पार्ट्या राहतात.
मिठाई किंवा पेढ. <laughs>
नाही, तरी बोलून घेऊ ना इकडं, तरी बोलून घेऊ.
हा, घेऊ एक दिवस बोलून आणि मग करू पार्टी.
मला बोलून घ्या ना एक दिवस.
चालेल चालेल.
मी आता काय पुढच्या महिन्यात घर चालू करायचं, म्हणजे मी महिनाभर घरीच येणार आहे मी, 1-2 महिने.
आणि मग पार्ट्या खात खाऊन खा, आम्हाला पार्ट्या खटाळा येईल मग, सारख्या सारख्या पार्ट्या आम्हाला पडते नाही.
सारखा सारखा कुठं म्हणतोय, एकच बार.
बरं बरं बरं, चालेल. भेटेल. आणतील काय आणायचं, मटण आणतील, मिठाई आणतील नाही का.
मग पेढच खाऊ ना आपण, तो चांगली बातमी राहील आपली नाही का.
बरं बरं, चालेल. सुरुवात गोड व्हावा नाही का.
मग
चालेल. बरं, गाडी काय नाही चालेल, मी हे बसले बघा तुम्ही म्हणजे गाडी उडवणार.
नाही नाही, अचानक बटन दाबशाल ना भुरकन उडशाल पुढे.
चावी कुठे आहे तिला? चावी नाही ना काही, ती कसं काय बटन दाबणार ह्या?
नाही ना, हा काय भरोसा नाही.
नाही नाही, एवढी उडायचं नाही नाही तर. चाल चालेल, तुमचं काम आहे, मी बसलो निवांत.
बर बर.
आणि ह्या पाहत असताना वाराही मोकार चालाय, त्याच्यामुळं आपल्याला आवाजही थोडासा असा घरघर येत असेल. आणि ह्या एरियामध्ये ना इकडं शिंदीची झाडं जास्त आहे, ती मोठमोठी शिंदीची झाडं आहे ती. मित्रांनो, आता इकडे एक झाड आहे पा शिंदीचा. आता ह्या शिंदीच्या झाडाचा उपयोग सांगतो तुम्हाला मी. ह्या झाडाच्या ना ह्या पाष्टांच्या शिराया बनवतात, शिराया. आणि ह्या झाडाची ताडी पण काढली जाते. आणि तसेच ह्या झाडाला अशी या फळं येतात पा शिंदाळा. ह्या आम्ही लहानपणी ना लय खायचो, म्हणजे आता मोठे माणूस खाता येत, गुळशाट लागतात मस्त, बारीक छोटी खजूर खारीकसारखी, पण छोटे राहतात पण मस्त म्हणजे. आणि याची ताडी पण आयुर्वेदिक राहते चांगली. चला, आता आपल्या पिचड सरांचा चॅनल आज आपण मॉनिटाईज करून देतोय, त्यांना पण त्यांच्या पण कष्टाला यश येत आहे. वारा जास्त चालाय मित्रांनो, त्याच्यामुळं आवाज गरगर येतोय. आणि आता सगळा माळ म्हणजे एकदम असा उजाड माळ आहे पा. पावसाची जरा निसर्गरम्य वातावरण तयार होत आहे. दोस्तांनो, ही पा ही समोर जी टाकी दिसते ना, ही गावाच्या वर उंचावर आहे. इथून गावाला पाणी पुरवलं जात आहे नळ योजनेसाठी. खाली एक टाकी आहे आणि आमच्या वस्तीला जे पाणी येत आहे ना ते इथून येत आहे. आणि ह्या पाणी ह्या टाकीमध्ये जे तिटवी धरण आपण माशेली गेलो होतो पा खेकडी पकडायला, तिथून पाणी येतं इथं उंच आहे गावाच्या वरच्या साईडला, म्हणजे दाबाना पाणी गावाला जात आहे. आणि अशी घरा घरकुला योजनेअंतर्गत होत्यात. तर इटा भेटते नाही काही वेळेला, मग हे असं गट्टू पण लोक वापरतात. आणि आमच्या भागातली बरीचशी शेती कोरडवाहू असल्यामुळे ना मित्रांनो आता हे वावरा पडित आहे ती. आता काही ठिकाणी बागायत आहे पण धरणाच्या कडालाच बागायत आहे, फक्त जे धरणाच्या कडाला राहतात ना तिकडेच बागायत आहे. मग आता ह्या वावरा पडीत राहते ती, मग ह्या टायमाला हिवत केलं जातं ट्रॅक्टरनं. आणि मग पावसाळी मग भुईमुग, नाचणी, वरई ह्या अशी पिका घेतली जातात ती. सध्या आहे ना मित्रांनो बराचसा कडक असा उन्हाळा आहे. आणि आपण पाठीमागच्या वेळेस पा काही व्हिडिओमध्ये भुयारी मार्ग दाखवलं होतं. ते समोर जे डोंगर दिसतात ना त्या डोंगरांका आपण गेलो, आमची जी सासूरवाडी शेनीत ते त्या डोंगरांच्या एकदम खाली आहे, डोंगरांच्या पायथ्याला तिकडे गेलो होतो आपण. क्रांतीवीर राघोजी भांगरे यांची बाडगीची माची या डोंगराकडे इकडं, आणि इकडं ते बितीन किल्ले त्या डोंगराच्या त्या साईडला. तर हे पहा मित्रांनो आता त्यांचा म्हणजे जी प्रोसेस आहे ती पूर्ण झाली. पहा रिव्ह्यूमध्ये गेला आहे. मग आता किती दिवस लागतील याला?
2 ते 3 आठवडे किंवा 8 दिवसात होईल.
8 दिवसात होईल किंवा 2 ते 3 आठवडे. तर हे पहा रिव्ह्यूमध्ये गेला आहे, तर 2-3 दिवस लागतील किंवा आठवडाही लागेल असा आमच्या एडिटरांचं म्हणणं आहे. बरं समजा आता तुम्ही हे चॅनल मॉनिटाईज आता आपल्या कोणत्याही मित्रांनी सांगितला बुवा तुम्हाला, तर तुम्ही करून देशाल का?
नाही, चॅनल मोनेटाईज करायचं म्हणलं तर ईमेल ID जो राहतोय ना, स्वतः माणूस समोर पाहिजे, त्यांना केला पाहिजे किंवा ज्याला चॅनल मोनेटाईज करायचा असेल माझ्याकडे म्हणा किंवा कोणाकडे, तर स्वतः माणूस तिथं जवळ पाहिजे.
हां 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 तर मग हां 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 फोनवर तर अवघडच आहे ना, आमच्या लक्षात नाही बसणार ना.
तसं नाही असा फोनवर नाही सांगता येत, लक्षात नाही काही, पण मग फोनवर सांगायला काय नाही, पण मग समोरच्याला समजलं पाहिजे.
बरं तुम्ही काय पैसे बिसे घेतात का?
आपण जसं नाही नाही नाही, पैसे नाही घेत,
हां नाही तसं आपल्या मित्राला आपण तर फ्रीज मदत.
पैसे नाही घेत आपण. अहो ते काय म्हणजे आपला काही तो काय धंदा बिंदा नाही आहे, आपली एक मदत म्हणून आपण करतोय ते नाही का, कारण आपल्या लोकांना माहित नाही राहत ही गोष्ट, मग त्यांच्यासाठी आपण मदतच करतोय बा.
हां हां बरोबर आहे, मित्रांसाठी मदत. हां फक्त आपल्या पैसे आले पाहिजे बा जवळ.
आपल्या हा जर त्यांना कुठं भेटलं कोणी मॉनिटाईज करून देणार तर त्यांनी घ्यायचं, नाही तर मग आपल्याला माहिती आहे, मग आपल्यापर्यंत जरी आलं तरी आपण देऊ.
बरं बरं. आणि काय म्हणतात तुमच्या काय प्रॉब्लेम झाला होता एक वेळेस?
हा एक म्हणजे आपला युट्यूबरच मित्र आहे, तर त्याला पण येत नव्हतं चॅनल मॉनिटाईज करता, तर त्यांना काय एवढं ते लांबचे होते जरा, त्यांना काय एवढं शक्य नव्हतं युट्यूबवर यायला.
हां
तर मग ते बोलले बा तुम्ही मोबाईलमध्ये ईमेल ID open करा आणि तुम्ही ते मॉनिटाईज वगैरे सगळं करून द्या. तर मग त्यांना सांगितलं तुम्ही ईमेल ID द्या, पण तुमच्या याच्यावर द्या, कारण कसं माहिती आहे का परत प्रॉब्लेम नको म्हणायला का तुम्ही आम्हाला फसवलं का ते. तर त्यांनी ईमेल ID दिला, मी मॉनिटाईज पण त्यांना चॅनल करून दिला, सगळ्या त्यांच्या डॉलर बिलर जमा व्हायला लागले.
बरोबर.
त्याच्यानंतर त्यांनी माझ्यावर असा आरोप केला की तुम्ही आमचा चॅनल किंवा ॲडसन म्हणा अकाउंट तुम्ही तुमच्याकडे मोबाईलमध्ये तसंच आहे, तुम्ही काढलं नाही.
हं.
तर अक्षरशः त्यांनी ना मला म्हणजे जसं का माझ्यावर आरोप केला, त्याच्यामुळे तेव्हापासून मी कोणाचे चॅनल मॉनिटाईज करत नाही अशा फोनवर.
म्हणजे वाईट वाटतं ना आपण
ज्याला करायचा असला ना त्यांना डायरेक्ट माझ्याजवळ यायचा, त्याला मी मॉनिटाईज करून देईल.
आपण एवढं इनामदार ना काम
कारण का माहिती आहे का, मी एवढा इमानदारीनं याच्यामध्ये काम करून दिलं तर मी आरोपी ठरलो असं आहे ना.
नाही, तसं नाही, आपण इनामदार ना करतोय, लोकांनी नाही असं करू नाही का. चला मग तर मित्रांनो ज्याला मदत
तेव्हापासून ना किती गरजूवंत जरी माणूस असला ना, मी फोनवर कोणाच तसा राहिला तरी मला काही गरज नाही, मी फुकट थोड्यासाठी बदनाम नाही होऊ शकत.
हां हां बरोबर. चला मित्रांनो आता किसन पिचड सरांचा पण आता ते पण खुश आहेत, आता मॉनिटाईजला टाकला त्यांचा, म्हणजे ते खुशच होते, मॉनिटाईज आपल्याला आला होता. तर आपण आज अशा प्रकारे त्यांचा पण चॅनल मस्त आता मॉनिटाईजला टाकला आहे. 2-3 दिवसात काही एक आठवडा लागणारच आहे, तर तोपर्यंत पिचड सर आपण इंतजार करा आणि व्हिडिओ टाकीत राहा बरं का मात्र.
व्हिडिओ टाकू ना.
हां, व्हिडिओ कंटिन्यू टाकीत राहा, कारण इथपर्यंत मार्गदर्शन केलं आहे आपण मस्त. तर चला मित्रांनो आमचे एडिटर तसेच किसन पिचड सर, आमची तिघा जणांची टीम आज आम्ही एकत्र आलो. त्या सरांचं मस्त आपण ह्या सरांकडून मॉनिटायझेशन प्रक्रिया केली, आपल्याला टाकला. तर हा एक छोटा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.